नमस्कार, आपण बघत आहात महान्यूज सेवन आणि आजच्या महान्यूज सेवनच्या विशेष भागमध्ये आज आम्ही आमंत्रित केलेला आहे शिवसेना शिंदे गटच्या जिल्हा प्रमुख आहेत मनीषा पापळकर यांना. मनीषा पापळकर मॅडम यांना आज आमंत्रित केल्याचा फक्त एवढाच विषय आहे की त्यांनी नागपूर स्थित भांडे प्लॉट येथे हॉस्पिटल आहे, वंजारी हॉस्पिटल असं त्याचं नाव आहे आणि त्याच्यावर आरोप करण्यात आलेला आहे. का आरोप करण्यात आलेला आहे याविषयी आपण त्यांच्याशी जाणून घेऊयात. मॅडम, सर्वप्रथम आपलं स्वागत आहे. मला सांगा जी तुम्ही हा जो आरोप केलेला आहे या मागचा काय हेतू आहे?
नक्कीच आपण बघत आहे समाजामध्ये आता विकृती खूप जास्त, जे आजकाल नवीन पिढी आहे त्याच्यामधून पण त्यांचं वागणं आणि त्याचा फायदा हे जे नागपूरमधील काही हॉस्पिटल आहे ते घेत आहे. कारण तरुण मुली आहे आणि त्यांना कळत न कळत काही चुका होत असतात, परंतु एक जे आपण त्याला देव माणूस म्हणतो, हॉस्पिटल जे चालक असतात आपण देवदूताच्या माध्यमातून नजरेतून त्यांना बघत असतो, तर पण त्यांचं पण एक सामाजिक काम आहे की तरुण मुली जर आपल्याकडे येत असेल तर त्यांना मार्गदर्शक योग्य पद्धतीने करणं किंवा त्यांच्या जीवनाशी किंवा शारीरिक त्यांची जी व्याधी आहे त्यांच्याशी न खेळणं आणि एक त्यांना सपोर्ट करणं, मानसिकसुद्धा सपोर्ट करणं आवश्यक असतं. पण तसं न होता आजकाल जे हे नागपूर शहरातले काही हॉस्पिटल आहे तर ते तरुण मुली जे जे त्यांच्याकडे येतात काही समस्या घेऊन तर त्यांचा गैरफायदा घेऊन त्यांचा फायदा घेऊन आणि फक्त प आर्थिक आपला कसा फायदा घेता येईल त्यासाठी त्यांचा गैरफायदा घेऊन त्यांना त्यांच्या जीवाशी खेळत आहे. असाच एक विषय आपल्या शिवसेना कार्यालय धंतोली येथे जी पीडिता मुलगी आहे ती सुद्धा आली आणि एकवीस तारखेला एकवीस सात दोन हजार चोवीस आत्ताचाच विषय आहे हा. ती मुलगी आली की ती खूप मानसिक रित्या ती खूप म्हणजे दुःखी होती आणि तिला असं वाटत होतं की आपण कोणाकडनं न्याय मागावा. तिला असं वाटलं की नाही, आपल्याकडे शिवसेना ज्या महिला आघाडी आहे त्यांच्याकडनं आपल्याकडे काही न्याय मिळू शकते, कारण आमची ही शिवसेना जी जी आहे ते धर्मवीर दिघे साहेब यांच्या विचारावर चालणारी आहे, अन्यायाला वाचा फोडणारी आहे आणि जिथे अन्याय होत असेल तिथे खंबीरपणे उभे राहून त्यांना न्याय देणे हे आमचं कामच आहे. तर ही मुलगी जेव्हा आमच्याकडे शिवसेना कार्यालयामध्ये जेव्हा आली तेव्हा तिने तिच्यावर जी आपबीती झाली तर ती तिने सांगितली की मला कुठलीही कुठेही न्याय मिळालेला नाही. एकतर जे प्रेम संबंधामधून जो मुलगा होता तिला सात महिन्याचा प्रेग्नेंट करून तिचा गर्भपात करून तिला सोडून देण्यात आलं, त्याच्याकडनं तिला म्हणजे विश्वासघात मिळाला आणि त्यानंतरसुद्धा जो हॉस्पिटल आहे वंजारी हॉस्पिटल भांडेपाड प्लाट येथील त्यांनीसुद्धा नुसतं प पैशाच्या हौसापोटीसुद्धा तिच्या शारीरिक जीवनाशी ती खेळच केलेला आहे. तर नुकतंच आम्ही जो गुन्हेगार जो मुलगा होता जे प्रेम सं प्रियकर तिचा, त्याच्यामधूनच आम्ही संबंधित police station Pratapnagar police station इथे तीनशे शहात्तर अंतर्गत आणि गर्भपात जो घडून आणलेला होता त्याच्यामध्ये सुद्धा आपण नियमांतर्गत त्याच्यावर गुन्हे दाखल झालेले आहे. ॲट्रॉसिटी ॲक्ट पण त्या मुलावर लागेलच, कारण मुलगी ही शेड्यूल कास्ट आणि एस टी आहे मध्ये येते. तर मुलावर तर गुन्हे दाखल झाले आहे, पण जो आपला विषय आहे की जो गर्भपात करून घेतलेला आहे आणि वैद्यकीय मार्गदर्शक जे तत्व आहे एन टी पी ॲक्ट जो म्हणतो आपण, त्यामध्ये प्रावधान असं आहे की चोवीस आठवड्यापेक्षा जर एखादा म्हणजे गर्भ राहिलेला असेल तर त्यानुसार तुम्हाला शासनाची ही मंजुरी घ्यावं लागते किंवा जे वैद्यकीय समिती आहे जे कलेक्टरच्या हाताखाली जी काम करते त्यांच्याकडनं तुम्हाला पहिले त्यांची परमिशन घ्यावं लागते आणि त्यांच्या मंजुरीनुसारच तुम्हाला तो गर्भपात तुम्ही करून घेऊ शकता. कारण ही मुलगी जी आहे ती एकतर अविवाहित आहे, लग्न तिचं झालेलं नव्हतं, लग्न करतो म्हणूनच तिच्यावर जे फिजिकल रिलेशन त्यांचे घडून जे आले ते तो विषयच तो आहे की मी तुझ्यासोबत लग्न करेल, ते आमिष दाखवूनच वारंवार फिजिकल रिलेशन झाले आहे आणि त्या विषयामधूनच तिला सात महिन्याचा गर्भ राहिलेला आहे. कारण मु मुलगी जी आहे पीडिता, तिला आई नाही आहे, तिला कळलं नाही की माझ्यासोबत काय होत आहे. जेव्हा तिची मानस मासिक पाळी जेव्हा थांबलेली तेव्हा तिच्या लक्षात आलं की आपण हे टेस्टिंग करायला पाहिजे आणि यादव हॉस्पिटल जे आहे सी ए रोड नागपूर तिथे सोनोग्राफी जेव्हा केली तेव्हा तिला समजलं की मला सात महिन्याचा गर्भ राहिलेला आहे. त्यानंतरच त्याच हॉस्पिटलवाल्यांनी त्यांना सजेस्ट केलं की तुम्ही वंजारी हॉस्पिटल येथे जा, तिथे ते तुम्हाला मार्गदर्शन पण करतील आणि गर्भपात पण जो तुम्हाला करून घ्यायचा असेल तर तुम्ही करू शकता. तर हे जेव्हा दोघंही जे प्रियकर मुलगा आणि मुलगी जेव्हा तिथे गेले वंजारी हॉस्पिटलला, तर ते आरती वंजारी म्हणून जे ऑनर आहे त्या हॉस्पिटलची, तर तिने आधी तर थोडं म्हणजे टाळाटाळ केली या विषयावर, परंतु मुलगा जो होता हिला म्हणजे प्रेशराईज करायचा की नाही गर्भपात आपण करून घेऊया आणि त्यानंतरच मी तुझ्याशी लग्न करणार. तर हिला वाटलं की चला, म्हणजे हिला तर काही समजलं नाही, कारण ही मानसिक परिस्थिती तेव्हा हिची व्यवस्थित नव्हती की आपण काय करायचं. परंतु नंतर आरती वंजारी यांनी म्हटलं की पन्नास हजार कॅश आपण जमा करा तर मी तुमचं गर्भपात म्हणजे करून दे देणार. तर नंतर मुलांनी पन्नास हजार कॅश काउंटरवर भरली आणि त्यानंतर ह्या मुलीला ॲडमिट करून घेतलं. त्या जेव्हा एक दिवस ती ॲडमिट राहिली त्याच्यामध्ये तिला कुठलंही कुठलं जे औषध दिले, म्हणजे जेव्हा तिने सोनोग्राफी केली यादव हॉस्पिटलला सी ए रोड येथे, तर मुलगा एकदम बा जो गर्भातला जे बाळ होतं एकदम स्ट्रॉंग आणि सुरक्षित होतं. पण त्यानंतर जेव्हा वंजारी हॉस्पिटलला गेली, गर्भपात जेव्हा करायला लावला जबरदस्तीने तिच्या मनाविरुद्ध, तर तिथे त्यांनी औषधी दिली त्या गर्भाला प आधी मूर्छित करण्यात आला, त्याच्यानंतर त्या गर्भाला मृत दाखवून तिथे तो ते जे गर्भपात त्यांनी करून घेतला. तर हे जे विषय जेव्हा आमच्यासमोर आले त्यानंतर आम्ही सर्वप्रथम पोलीस स्टेशनला गेलो आणि तिथे जो मुलगा होता गुन्हेगार त्याच्यावर आम्ही एफ आय आर करून घेतल्या. कायद्याच्या नुसार जे त्याच्यामध्ये कलमा लागायला पाहिजे त्या कलमा आम्ही सगळ्या लावून घेतल्या. आता जो मेन विषय आहे आपला की हॉस्पिटल, जो कायदा आहे जे आपल्या राज्य शासनाने जे आपलं एम टी पी ॲक्टनुसार आधी तुम्ही शासनाला कळवायला पाहिजे होतं, त्याची हे जे कायदे आहे त्याची अंमलबजावणीच होत नाही आहे. त्यामुळे अशा हॉस्पिटल ह्या तरुण मुलीच्या जीवनाशी खेळ करत आहे. समजा भविष्यामध्ये ही जर मुलगी आई नाही बनवू शकली तर याची जबाबदारी कोण घेणार?
पण तुमचं म्हणणं असं आहे की गैरकायदेशीररित्या हॉस्पिटलने तिचा गर्भपात करून घेतलेला आहे आणि जसं तुम्ही आता पूर्व म्हटलेलं आहे की पन्नास हजार रुपयांचं त्यांनी असं सांगितलं की म्हणजे गर्भपाताची ही रक्कम त्यांनी सांगितली आणि ती भरण्यात देखील आली, पण ज्या पद्धतीने त्यांनी ट्रीटमेंट दिली त्या पद्धतीचा तिच्या शरीरावर जो परिणाम पुढे भविष्यात दिसेल आणि जे काही चुकीच्या पद्धतीने त्यांनी जे हे करून घेतलं त्याच्यावर तुम्ही आरोप केला आहे की हॉस्पिटलनी ह्या प्रकारचं काम करायला नको होतं.
नक्कीच नक्कीच.
तर मला सांगा की जेव्हा हे सात महिन्याची प्रोसिजर जेव्हा तिची झाली, ती म सेवन मंथ्स प्रेग्नंट होती, तर ह्या दरम्यान तिचा जो प्रियकर आहे, प्रियकरला काय म्हणजे असं होतं की त्यांनी म्हणजे तिच्याशी लग्नाचं आमिष दाखवून तिच्यावर शारीरिक एक हे करून फिजिकल रिलेशन त्यांनी मेंटेन करून घेतले आणि हे सात महिन्याचे जे काही त्यांचं जे प्रोसेस होतं, हे जे दिवस होते सात महिन्याचे, हे कसे त्या मुलीने सर्वाईव्ह केले? कारण की तुम्ही जसं म्हटलेलं आहे की मुलीला आई नाही आहे, तर अशा वेळेस सात महिने काढणं म्हणजे तिच्यासाठी खूप जास्त कठीण दिवस गेले असतील ते. तर अशा वेळेस मग तिने कसं सर्वाईव्ह केलं आणि ती तुमच्या वेळेस जेव्हा आली तेव्हा ती किती मंथ्स प्रेग्नंट होती आणि हे कधी झाली ही घटना नेमकी?
माझ्याकडे आली तर तिच्या म्हणजे तो विषय ती आधीच होऊन गेलेला होता, कारण ही दोन हजार बावीसची घटना आहे.
हम्म.
आणि त्यानंतर सुद्धा त्यांच्या घरी दोन्ही फॅमिलीच्या बैठकी झाल्या लग्नासाठी.
हम्म.
हिची इच्छा हीच होती की मुलांनी माझ्यासोबत लग्न करायला पाहिजे, कारण आपल्याला माहीत आहे ती मुलगी आहे आणि अशी जर म्हणजे परिस्थिती जर आली तर समाज ॲक्सेप्ट करत नाही.
बरोबर.
पुरुषाला तेवढा आरोप करण्यात येत नाही जेवढा म्हणजे महिलेवर होतो, कारण जास्तीत जास्त दोषी ही महिलेलाच किंवा मुलीलाच ठरवतात. तर त्यामध्ये आपली म्हणजे भारतीय संस्कृतीच तशी आहे की आरोप हे जास्तीत जास्त महिलेवरच होतात. तर तिचीसुद्धा बदनामी समाजात झाली, त्यांच्या नातेवाईकामध्ये झाली. तिला असं वाटलं की मुलगा लग्न करेल करेल आणि बैठका सुरू होत्या. मुलाची आईसुद्धा म्हणजे घरी यायची की नाही बेटा तू थांब, माझ्या मुलीचं लग्न झाल्यानंतर आपण तुमचं लग्न करून देऊ. पण नंतर मागच्या महिन्यामध्ये मेमधल्या महिन्यामध्ये जेव्हा यांच्याकडे बैठक झाली तेव्हा मुलाने चक्क हिला नकार दिला, कारण मुलगासुद्धा काही मुलीच्या दुसऱ्या मुलीच्या रिलेशनशिपमध्ये येताना तिला पण दिसलं थोडं असं आणि तिच्या कानावर आलं की मला माझ्यासोबत खेळ करून अजून परत तिसऱ्या मुलीशी अजून नातेसंबंध म्हणजे संबंध ठेवून यांच्यासोबत पण अशी धोकाधडी म्हणजे होऊ शकते.
एका प्रकारे त्या युवकाने फसवणूकच केली आहे पीडिताची.
हां, नक्कीच. तिला असं जेव्हा जाणवलं की माझ्यासोबत एवढं फ्रॉड होत आहे तर त्याही मुलीसोबत होऊ शकतो, तिच्याही शिव जीवनाशी हा खेळ करू शकतो, त्यानंतरच ती आपल्याकडे आली.
मुद्दा असा आहे की जसं आता सगळं होऊन गेलेलं आहे आणि आपला जो विषय आहे तो आहे हॉस्पिटलचा, की वंजारी हॉस्पिटलने असं कृत्य केलेलं आहे आणि आरोप हा करण्यात आला की पन्नास हजार रुपये त्यांनी डिमांड केली होती, बरं पन्नास हजार रुपये देखील देण्यात आले होते प्रियकराच्या हातून.
नक्कीच
त्याच्यानंतर माझं हे असं म्हणणं आहे की म्हणजे नेमकं असं काय घडलं की तुम्ही त्यांच्यावर आरोप करताय आणि महत्त्वाचं म्हणजे की ज्यावेळेस हे सगळं झालं त्यावेळेस लिगली काहीतरी डॉक्युमेंट्स असतात जे हॉस्पिटल पेशंटकडून करून घेतं, तर त्यावेळेस मानसिकरित्या ती तिची कंडिशन काय होती, नेमकं त्यावेळेस तिच्यासोबत कोण होतं, तर हे कसं सगळं हे सगळं व्यवस्थितपणे सांगा. कारण कसं आहे की हा विषय जो आहे हा सामाजिक मुद्दा आहे आणि देशामध्ये संपूर्ण देशामध्ये अशा घटना कुठे ना कुठे घडतच असतात.
नक्कीच
तर हे कसे एक कलाटणी देणारी गोष्ट आहे. कारण कसं आहे की जर आपण हे सांगितलं तेव्हाच कुठे पुढे जे युवती आहेत, ज्या मुली आहेत, ज्या अशा आमिषाला बळी पडतात आणि आपलं जे पूर्ण जे करिअर आहे, जे लाईफ आहे ते उद्ध्वस्त करतात.
नक्कीच.
तर जो वंजारी हॉस्पिटल आहे त्या मॅनेजमेंटचं काय म्हणणं आहे? तुम्ही म्हणताय की पोलिसांमध्ये जाऊन त्यांनी तक्रार तुम्ही नोंदवलेली आहे, त्यानंतर काही ॲक्शन घेण्यात आलं का, त्यांचं काय म्हणणं आहे?
नाही, त्यांचं आतापर्यंत जेव्हा आपण प्रतापनगर पोलीस स्टेशन येथे पीड जो गुन्हेगार मुलगा होता त्याच्यावर आपण एफ आर लावलेले आहेत, परंतु त्यांनी म्हणजे हॉस्पिटलवर कारवाई सध्या म्हणजे सुरू नाही आहे, संथगतीने कारभार सुरू आहे. परंतु ते म्हणाले की आम्ही नेक्स्ट याच्यामध्ये आता म्हणजे चौकशी सुरू आहे विषयाची. आधी मुलीचं जे जिथे फिजिकल रिलेशन घडून आणलं तिथे पण त्यांनी चौकशी केली, स्पॉटवर जाऊन आलेले. आता समोरच्या टप्प्यामध्ये आम्ही हॉस्पिटलसुद्धा म्हणजे विचारणा करू आणि तुम्ही खरंच जर असं म्हणजे तुमच्याकडे बिना परवानगीने जर गर्भपात केला असेल तर ते डॉक्युमेंटली ते सगळं घेणार आणि त्यांच्यावर पण सुद्धा कारवाई आम्ही करू, असे म्हणजे तिथले जे पोलीस ठाण्यातले जे पोलीस अधिकारी आहेत त्यांनी आम्हाला सांगितलेलं. परंतु माझा विषय हेच आहे की तुम्ही जर हॉस्पिटलमध्ये असे गर्भपात जर करत आहे तर तुम्ही शासनाची परवानगी घ्यायला पाहिजे, कारण भविष्यात अशा ज्या मुली आहेत, तरुण मुली आहेत, त्यांचे शारीरिक जे व्याधी आहे नंतर येणारे किंवा तुम्ही मातृत्व जे हिरावून घेत आहे तर असं व्हायला नको.
हिरावून घेणार.
त्यासाठी पनिशमेंट ही हॉस्पिटलला हवी आहे ना. आणि असे कुठलीही परवानगी पत्र जेव्हा आपण फाईल देतो, जेव्हा आपण डिस्चार्ज करतो, ते अशा फाईलमध्ये कुठली औषधीची जे औषधी तिला देण्यात आले ते सुद्धा म्हणजे ते मेंटेन म्हणजे मेन्शन केलेलं नाही आहे. परत तुम्ही शे शासनाची जी परवानगी घेतलेली आहे ते कुठले पण डॉक्युमेंट त्यामध्ये नाही आहे. आणि आम्हीसुद्धा विचारणा केली तर तेव्हासुद्धा त्यांनी असं काही कुठलंच आम्हाला सांगितलेलं नाही आहे. याचाच अर्थ की तुम्ही कुठेतरी ते बात म्हणजे तुमच्याकडे जी म तुम्ही घेतलेलीच नाही आहे परवानगी, कुठेतरी तुम्ही ते लपवत आहे, म्हणजेच तुम्ही गुन्हेगार आहे. हॉस्पिटल कुठे ना कुठे हे गुन्हेगार आहे. तुम्ही श कायद्याचा भंग करून हे कृत्य करत आहे, अनधिकृतपणे गर्भपात तुम्ही तरुण मुलीचा करून घेत आहे फक्त पैशासाठी.
पण नुसतं पैशासाठी तुम्हाला हॉस्पिटल चालवायचं आहे, कारण तुम तुमच्याकडे जो येत येतात जे पीडित रुग्ण, तर एक देव म्हणूनच आपण त्याच्याकडे बघत असतो आणि तुम्ही दानवासारखं काम करत आहे, तर हे कुठेतरी चुकीचं आहे. यांच्यावर पनिशमेंट व्हायलाच पाहिजे. भविष्यात अशा ज्या मुली आहे ज्यांना या याची कुठलीच माहिती नसते की कायदा काय म्हणतात, नियम काय आहे, त्यांना असं वाटतं की मी तर मुलींना एकच राहते की मी याच्यामधून कशी सुटेल, परंतु याचा फायदा गैरफायदा हे हॉस्पिटलवाले घेत आहे.
बरोबर. मला सांगा, ज्यावेळेस ही पीडिता तुमच्याकडे आली तर तेव्हा असं चर्चा अशी झाली का की मला माझ्या गर्भपात करायचं नाही आहे किंवा गर्भपात होऊन गेला होता त्यानंतर ती आली होती, पण कसं आहे की तिचं काय डिमांड आहे आता, म्हणजे सगळं होऊन गेलेलं आहे आता आणि प्रियकर आता नाही आहे, त्याने नकार केला लग्नासाठी, तर तिचं आता काय डिमांड आहे, काय मागणी केली आहे तिने आता?
नाही, तिची तर मागणी हीच आहे की जसा जो प्रियकर होता त्याच्यावर म्हणजे त्याच्या त्याला शिक्षा होणे, तर तो तर आतमध्ये आहेच, कस्टडीमध्ये आहे पोलिसांच्या. आम्ही तो एक न्याय दिला. आता परत हॉस्पिटलवर सुद्धा म्हणजे त्या जे तिथले ऑनर आहे हॉस्पिटलचा त्यांच्यावर सुद्धा कारवाई व्हावी आणि त्यांचं हॉस्पिटल जर गुन्हेगार असेल त्यांनी आम्ही कलेक्टर साहेबांना सुद्धा या संबंधित निवेदन दिलेलं आहे. याची चौकशी तर आपले कलेक्टर करणारच, परंतु जर त्याच्यामध्ये जर ते दोषी आढळले हॉस्पिटल ओनर, तर नक्कीच त्यांचं हॉस्पिटल सील व्हायलाच पाहिजे.
तुम्ही म्हटलं की प्रतापनगर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तुम्ही याची तक्रार नोंदवली आणि आता तुम्ही म्हटलं की संथगतीने त्यांचं सुरू आहे, तर ही जी घटना घडली ही कुठल्या वेळेस घड घडलेली आहे नेमकी आणि किती कालावधी झाल्याला?
हे आता म चोवीस तारखेलाच एफ आर झालेलं आहे पोलीस स्टेशन प्रतापनगर येथे. आणि संतगतीने यासाठी म्हणते की त्यांच्यावर सुद्धा म्हणजे फास्ट आता तो कारवाई करायला पाहिजे.
हे तुमचं म्हणणं असं आहे की की हॉस्पिटलद्वारे त्यांच्याकडे दबाव टाकण्यात येत आहे, त्याच्यामुळे ते तुमच्या तक्रारीला.
होऊ शकते, कारण राजकीय पॉलिटिकल काही बॅकग्राऊंड असतातच. कुठले हॉस्पिटल जेव्हा एवढं मोठं काम करतात, कांड करतात आपल्या हॉस्पिटलमध्ये, तर त्यांना कुठेतरी बचावासाठी म्हणजे त्यांच्या पाठीमागं काहीतरी अशा मोठे जे अदृश्य शक्ती असतातच त्यांना वाचवण्याकरता. परंतु आमचा एकच विषय आहे की को कोणी जरी असेल, कायदा कायदा असतो. कायद्याचा भंग करून जर तुम्ही असे अनलिगलपणे काम करत असेल तर आम्ही त्यासाठी बसलेलोच आहोत इथे. आणि अन्यायाला वाचा फोडून जे पीडित आहे त्याला न्याय मिळालाच पाहिजे. आणि त्याचं हॉस्पिटल जर तुम्ही गुन्हेगार नसाल आणि तुमच्याकडे तुम्ही जर परवानगी घेऊन जर तुम्ही हे जर गर्भपात केला असेल तर काही विषयच नाही, परंतु अनधिकृतपणे जर तुम्ही काम केलं असेल तर त्यांना त्यांचं हॉस्पिटल सील करणार.
बरोबर.
आणि येत्या विधानसभेमध्ये सुद्धा आम्ही आमच्या जे आमदार आहे मॅडम त्यांच्याकडनं पण हा विषय आम्ही त्या लक्षवेधी त्याच्यावर लावणारच.
तर आता शिंदे शिवसेना शिंदे गटच्या तुम्ही जिल्हा प्रमुख आहातच, तर तुमचा तुमची कशा प्रकारची मदत ह्या पीडितेला होणार आहे? आणि कारण की पुढं भविष्य इतकं मोठं आहे आणि तिचं ऑलरेडी म्हणजे कमी वयामध्ये तिचा गर्भपात करण्यात आला आणि खूप मोठं तिचं करिअर आहे आता, तर तिचं काय म्हणणं आहे आता आणि तुमची कशा प्रकारची मदत तिला आता होणार आहे?
नक्कीच. नक्कीच. तिचं एक हॉटेल मॅनेजमेंटसुद्धा तिने कोर्स केलेला आहे आणि त्या माध्यमातून तिला एखा एखाद्या ठिकाणी जॉब जर मिळाला तर ते पण आम्ही तिला मदत करू. तसेच जर आता मुलाकडनं पण आम्हाला द म्हणजे येत आहे की आम्ही लग्न लावून देणार किंवा भविष्यात जर आता तिची बदनामी समाजामध्ये झालेली आहे मुलीची आणि रिलेटिव्हमध्ये पण सगळ्यांना माहीत आहे की असं झालेलं आहे.
नक्कीच.
भविष्यात जर मुलांनी की मुलगा तयार झाला घरचे की ठीक आहे आम्ही म्हणजे तिला सून म्हणून आम्ही ते तिचं लग्न लावून देऊ, तर चांगली गोष्ट आहे. पण तिला मुलीसारखी वागणूक मिळाली पाहिजे. भविष्यात असं व्हायला नको पाहिजे की एक तात्पुरतं लग्न करून परत तिचा मानसिक छळ पण नको व्हायला, त्याची पण आम्ही तिची काळजी घेऊ. म्हणजे कोर्टामध्ये जर तयार असेल कोर्ट मॅरेज करायला तर ते पण एक आमचा विषय आहे. आणि एक हॉस्पिटलला तर आम्ही म्हणजे तो तर आहेच, तर आता आम्ही जोपर्यंत विषय क्लिअर होत नाही किंवा जोपर्यंत आम्हाला माहिती पडत नाही की तुम्ही ठीक आहे, तुम्ही कायद्यानुसार जर गर्भपात केला असेल तर काही विषय नाही, परंतु जर अनधिकृतपणे केला असेल तर ते हॉस्पिटल आम्ही सील करणार.
बरं, म्हणजे तुमची पुढची ॲक्शन आता अशी आहे की जर काही कारवाई करण्यात आली नाही तर तुमच्यामार्फत ते जे आहे किंवा शिवसेनामार्फत जे आहे ते तुम्ही त्याला सील करण्याचा तुमचे प्रयत्न सुरू आहेत.
नक्कीच.
तर यामध्ये तुमच्या शिं शिवसेना शिंदे गटचे सगळेच जे सदस्य, कार्यकर्ते, पदाधिकारी, अधिकारी जे काही जोडलेले आहेत त्यांची मदत तर हिला होतच आहे.
नक्कीच.
या व्यतिरिक्त आता मी वळते त्या मुलाकडे, प्रियकराकडे, की प्रियकराने तिला जे काही आमिष दाखवून जे काही छळ करून घेतला तिचावाला, तर त्याच्यावर आता सध्या तो कुठे आहे आणि आता त्याचं काय म्हणजे कुठल्या प्रकारची ॲक्शन त्याच्यावर तुम्ही आता घेणार आहात, त्याचा काय रोल आहे?
नक्कीच. नाही, त्याच्याकडे तर आता ॲट्रॉसिटी ॲक्टसुद्धा दाखल झालेला आहे. गर्भपात कायद्यानुसार सुद्धा ते कलम तीनशे तेरा आणि तीनशे पंधरा लावण्यात आलेले आहे, तीनशे शहात्तरसुद्धा लावलेले आहे. आणि त्याच्यावर म्हणजे शिक्षा झालेली आहे त्याची. त्याने जे कर्म केले आहे मुलीसोबत, जे तिची दिशाभूल केली आहे, जो खेळ केला आहे, त्याच्यानुसार त्याला शिक्षा तर पोलिसामार्फत मिळत आहे. आणि आम्ही तो सुद्धा विषय म्हणजे शेवटपर्यंत लावून धरणार की याला कमीत कमी दहा ते पंधरा वर्षाची याला शिक्षा व्हायला पाहिजे. कारण कुठल्याही मुलीशी भविष्यात हे जे खेळ आपले सुरू आहे आणि आपण रोज पेपरमध्ये वगैरे पण बघतो की मुलींना तेवढं कळत नसते, तर याचा फायदा घेणारे जे काही विकृत मुलं असतात समाजामध्ये, तर त्यांच्यावर सुद्धा म्हणजे तो एक पनिशमेंट आहे की आपण जर मुलीशी असं कुठल्याही मुलीशी जर आपण असं खेळ करून तिला जर असं र सोडून दिलं, वाऱ्यावर सोडलं, तर असे आपल्यावर म्हणजे होऊ शकतात. आपण सुद्धा याच्यामध्ये म्हणजे भविष्यात जे असे विकृत पद्धतीचे लोक आहेत त्यांच्यावर एक वचक म्हणून आपण हा जो विषय हा सामाजिक विषय आहे, नु नुसतं एकट्या मुलीचा विषय नाही आहे, अशा भरपूरशा मुली आहे. आता ही मुलगी ठामपणे आपल्यासमोर आली. अशा कितीतरी केसेस आहे की दबल्या गेलेल्या आहे किंवा त्याची कुठेही त्यांनी समोर आलेले नाही, आपल्यावर होणाऱ्या अन्यायाविषयी कधी दाद मागायला आले नाही. शांतपणे काही मुली अशा असतात की बदनामीमुळे सुद्धा काही काही विषय असे सुटून जातात आणि त्या शांत घरी बसतात. परंतु ही मुलगी खंबीर आहे आणि तिला न्यायासाठी आपल्याकडे आले. शेवटपर्यंत आपण तिचं लाईफ कसं व्यवस्थित करता येईल त्यासाठी शिवसेना महिला आघाडी नेहमी तिच्या पाठीशी उभी राहणार.
सध्या आपण आता ह्या मुलाखतीमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊया.
आकर्षक सुंदर फैशनेबल कपड़ों की भरमार, नारी का श्रृंगार, श्री विठ्ठल कृपा वस्त्र भंडार। श्री विठ्ठल कृपा शोरूम में बिल्कुल सस्ते दाम में हर प्रकार की साड़ियाँ उपलब्ध। Paithani, Peshwai, Bomkai, Kanjeevaram, pure silk, designer silk, handwork और बुटीक पीसेस मिलने का एकमात्र केंद्र श्री विठ्ठल कृपा स्वस्थ वस्त्र भंडार। सबसे वाजिब दाम और ढेर सारे ऑफर्स के साथ। हमारा पता श्री विठ्ठल कृपा, श्री हरिनगर, मानेवाड़ा, नागपुर। आज ही हमसे संपर्क करें seven six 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 five zero two seven four seven पर।
ब्रेकनंतर आपलं स्वागत आहे. आपण परत एकदा आता ह्याच विषयाला घेऊन चालणार आहोत आणि आता आपण जिल्हा प्रमुख जे आहेत मॅडम यांच्याशी आपण चर्चा केली. आता पुढचा माझा प्रश्न असणार आहे पीडितासोबत की तुझ्यासोबत जो अन्याय झालेला आहे, वंजारी हॉस्पिटल तुझ्यावर खूप मोठा अन्यायच केला आहे एका प्रकारचा, की सात महिन्याचं बाळ त्यांनी पाडलेलं आहे, तर कशा प्रकारची कारवाई झाली पाहिजे, तुला काय वाटतं, तुझं काय याच्यावर मत आहे?
हॉस्पिटलवर कारवाई केली पाहिजे आणि तो हॉस्पिटल सील पण केलं पाहिजे. कारण आज माझ्यासोबत झालं असे भरपूर मुलींसोबत ते लोकं करत असेल आणि ते लोकं फक्त पैशासाठी म्हणून करत आहे. जसं आमच्याकडून त्यांनी माझा जो प्रियकर आहे त्यांनी जेव्हा पन्नास हजार दिले तेव्हा त्यांनी केलं. तर असं न होता हुआ त्यांचं हॉस्पिटल सील केलं पाहिजे आणि त्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे.
ठीक आहे. तर जसं आपण बघितलं की पीडितांनी म्हटलं आहे की वंजारी हॉस्पिटलवर कारवाई झाली पाहिजे, तिच्याप्रमाणे की त्या हॉस्पिटल तिच्यावर अन्याय केलेला आहे, सात महिन्याचं बाळ जे आहे ते पाडून घेण्यात आलेलं आहे आणि पन्नास हजाराची रक्कम त्यांनी मागणी केली होती. हे सगळं प्रकरण घडलेलं आहे आणि ज्यावेळेस हे प्रकरण घडलं त्यावेळेस ही जी पीडिता होती ही बावीस वर्षाची होती आणि हे सगळं तिने आता हे दोन वर्षापासून ती सोसत चाललेली आहे आणि याच अर्थातच याच्यामध्ये आपल्या ज्या मॅडम आहेत त्या मदत करत आहेत आणि त्या खंबीरपणे तिच्या पाठीशी उभ्या आहेत. हा विषय खूप मोठा गंभीर आहे आणि अशा घटना घडतच असतात. तर मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की की मुलींनी सावध राहायला पाहिजे, कारण की कुणी पण एक आमिष दाखवून मुलींचा अत्याचार करत असतात, चाहे ते मानसिक अत्याचार असो की शारीरिक अत्याचार असो. मुलींना फक्त सावध राहायला पाहिजे, कारण की मुली कुठेही सुरक्षित नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही फक्त हा एक बोध म्हणून तुम्ही हा एक मुलाखत बघा, याच्यामध्ये पीडिताने तुम्हाला तिची आपबीती सांगितलेली आहे. नक्कीच तुम्हाला ही आपबीती ऐकून तुम्हाला नक्कीच वाटेल की आपण जे काही करतोय ते बरोबर आहे किंवा नाही. आणि सर्वप्रथम जर तुम्हाला कुणावर प्रेम असेल तर तुम्ही तुमच्या आईवडिलांना विश्वासात घ्या आणि त्याच्यानंतर तुमचं पुढचं पाऊल टाका. तोपर्यंत तुम्ही बघत राहा mahanews seven.
आकर्षक सुंदर फैशनेबल कपड़ों की भरमार, नारी का श्रृंगार, श्री विठ्ठल कृपा वस्त्र भंडार। श्री विठ्ठल कृपा शोरूम में बिल्कुल सस्ते दाम में हर प्रकार की साड़ियाँ उपलब्ध। Paithani, Peshwai, Bomkai, Kanjeevaram, pure silk, designer silk, handwork और बुटीक पीसेस मिलने का एकमात्र केंद्र श्री विठ्ठल कृपा स्वस्त वस्त्र भंडार। सबसे वाजिब दाम और ढेर सारे ऑफर्स के साथ। हमारा पता श्री विठ्ठल कृपा, श्री हरिनगर, मानेवाड़ा, नागपुर। आज ही हमसे संपर्क करें seven six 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 five zero two seven four seven पर।
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है। बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार। कॉल या विजिट करें W W W dot piles fistula cure dot com.
Nagpur का सबसे भरोसेमंद हॉस्पिटल काळे पाइल्स लेजर हॉस्पिटल। हमारे यहाँ आयुर्वेदिक व लेजर से उपचार होता है। Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, P C O D and menstrual problems, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजर्वेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमयी झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, अर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना, असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार। ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए नागपुर के सबसे सस्ते हॉस्पिटल काळे आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण। Our address Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के pass, Dighori, Nagpur. Our contact number seven double five eight three eight seven zero seven nine और nine four two three one zero five eight two four.